राज्यातील व आपल्या भागातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी SM9 news Marathi या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका.
या ठिकाणी सांगोला सार्वत्रिक निवडणूक नुकतीच काल पार पडलेली आहे. या निवडणुकीमध्ये संबंध जिल्ह्यामध्ये सांगोला शहरातील मतदार बंधू भगिनींनी विक्रमी मतदान या ठिकाणी केलेलं आहे. या शहराच्या विकासासाठी शेतकरी कामगार पक्ष, भारतीय जनता पार्टी आणि मी असं आम्ही तिघांनी मिळून सांगोला शहर विकास आघाडीची स्थापना केली आणि या सांगोला शहराच्या विकासासाठी एक नवीन मॉडेल तयार करायचं ठरवलं आणि आम्ही जनतेच्या समोर गेलो. काल अतिशय चांगल्या पद्धतीनं या शहरातल्या जनतेनं मतदान केलेलं असल्यामुळं आज आमच्या या शहर विकास आघाडीच्या वतीनं मी, माननीय आमदार साहेब असतील, भारतीय जनता पक्षाचे नेते असतील, आमचे सगळेच्या सगळे उमेदवार असतील आणि या सगळ्या उमेदवारांना पाठिंबा देण्यासाठी किंवा त्यांच्या प्रत्येक वार्डातील ज्यांनी ज्यांनी ज्या ज्या प्रभागाची जबाबदारी घेतलेली आहे या सगळे मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. मी या शहरातल्या जनतेचं मनापासून या ठिकाणी आभार मानणार आहे की त्यांनी विक्रमी मतानं या ठिकाणी मतदान करून आमच्यावर एक विश्वास व्यक्त केलेला आहे आणि आघाडीचा प्रमुख म्हणून मी निश्चितपणाने या ठिकाणी खात्री देतो की आमच्या आघाडीचे शेलार मामा माननीय बनकर आबा हे चांगल्या मताधिक्यानं विजयी होतील. त्याचबरोबर आमचे 23च्या 23 उमेदवार हेही चांगल्या मतानं विजयी होतील आणि आमच्या शहर विकास आघाडीच्या माध्यमातून आम्ही जी विकासाची बांधिलकी आहे ती या शहराची पूर्ण करू. त्याबद्दल पुन्हा एकदा या जनतेचा आभार मानून धन्यवाद. यानंतर आपले आमदार साहेब.